नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणारे मस्त केळी पावडरपासून भाकर बनवणारे, कारण आता नवरात्र सुरू झालेले आहेत. कोणाला साबुदाणा आवडत नाही, कोणाला भगर आवडत नाही, तर आज मी नवीन पदार्थ घेऊन आलेली आहे मस्त खास तुमच्यासाठी, तर केळी पावडरची भाकर. तर चला मग करूया सुरुवात.
तर बघू शकता तुम्ही, खूप छान झालेली केळी पावडरची भाकर आणि हिरवी मिरची मस्त एकच नंबर आणि एकदम मऊ झालेली भाकर बघू शकता तुम्ही. सगळेजण आवडीने खातील अशी ही केळी पावडरची भाकर. तर बघा इकडे आता मी एक वाटी केळी पावडर घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी माप छोटी वाटीचंच घेतलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या. आणि एकदम बारीक दळलेली ही पावडर बघा. तर आम्ही ही केळी पावडर आम्ही स्वतः घरीच बनवतो आणि आम्ही केळी पावडर, अद्रक पावडर, मोरिंगा पावडर, कांदा पावडर, लसूण पावडर असे आमचे प्रोडक्ट आहेत. तर बघा इथे मी एक वाटी केळी पावडर घेतली आणि एक बटाटा घेतलेला आहे आणि बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आणि आज आपल्याला मस्त केळी पावडरपासून मस्त अशी भाकर बनवायची आहे उपवासासाठी. आणि आता बघा मी बटाटा किसणीच्या सहाय्याने किसून घेते, कारण नवरात्रामध्ये नऊ दिवस उपवास असतात काही महिलांचे आणि रोज रोज साबुदाणा किंवा भगर खाऊन कंटाळा येतो, म्हणून म्हटलं चला आज आपण काहीतरी आज वेगळं बनवू. तर मी आज केळी पावडरपासून भाकर बनवणार आहे. तर बघा मी आज बटाटा छान असा किसून घेतलेला आहे आणि त्याला असं पाणी सुटलेलं आहे. तर बघा त्याच्यातलं जे पाणी आहे ते पाणी आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि असं पॅक मोठी दाबून असं पाणी काढून घ्यायचं आहे, त्याच्यात बिलकुल पाणी नको. तर मी आता पूर्ण जो बटाटा आहे तो असाच पिळून घेणार आहे आणि सगळं पाणी काढून घेणार आहे, कारण आपण ज्यावेळेस भाकर तयार करू तर त्याच्यात पाणी बिलकुल नको आहे, आपल्याला जे लागलं तेवढं आपण नंतर टाकणार आहोत, कारण त्या पिठाचा आणि पाण्याचा आपल्याला अंदाज कळणार नाही, म्हणून आपल्याला पाणी अगोदरच काढून घ्यायचं आहे. तर बघा मी छान असं पाणी काढून घेतलेलं आहे पूर्ण. आता इकडे एक ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला हे पीठ टाकायचं आहे. एक वाटी पीठ घेतलेलं आहे मी आणि त्याच्यात हा जो बटाटा आपण किसून घेतला होता तर तो बटाटा मिक्स करायचा आहे. आणि आता याच्यात चवीनुसार हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या मी, दोन मिरच्या त्या असा ठेचून घेतल्या त्या खलबत्त्यामध्ये जाडसर. तर आता हिरवा ठेचा घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुमच्याकडे जिरं कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता, पण आम्ही आमच्या खानदेशमध्ये जिरं वगैरे आम्ही वापरत नाही.
तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही जिरं आणि कोथिंबीर वापरू शकता. आता बघा मी जिरं आणि कोथिंबीर स्किप केलेलं आहे. तर आता पीठ छान असं अगोदर मिक्स करून घेते, बटाटा आणि केळी पावडर असं छान मिक्स करून घेते, कारण त्याच्यात ओलावा असतो बटाट्यामध्ये आणि जेवढा ओलावा आहे तेवढं आपल्याला पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर. आणि नंतर मग त्याच्यात थोडं थोडं पाणी करून पाणी टाकून आपल्याला भाकरचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर मी अगोदर असं मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, पूर्ण मिक्स करून घेतलं आहे. आणि आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. तर पाणी बघा मी थोडंसं हातामध्येच घेतलेलं आहे नॉर्मल, आणि त्या थोड्याशा पाण्यातच आता हे पूर्ण जसं आपण भाकरीसाठी पीठ तयार करतो तसंच पूर्ण ताटात असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर बघा मी अजून परत पाणी टाकलेलं आहे. अशाच प्रकारे आता सगळं पीठ छान असं भाकरीसाठी तयार करून घ्यायचं आहे. तर बघा मी छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे मस्त. आणि कमीत कमी मी तीन ते चार मिनटं असा गोळा काय केलेला आहे, कारण बटाटा आणि केळी पावडर छान अशी मिक्स व्हायला पाहिजे, एक एकजीव व्हायला पाहिजे. म्हणून ज्यावेळेस आपण भाकर करतो बाजरीची भाकर, त्यावेळेससुद्धा आपण अशाच पद्धतीने पीठ तयार करतो, तर त्याच पद्धतीने हे पीठसुद्धा मी तयार केलेलं आहे. तर आता पूर्ण गोळा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता याचे दोन भाग करून घेते मी. तर बघा आता दोन भाग करून घेतलेले आहेत आणि एक भाग जो आहे तो आता साईडला ठेवायचा आहे. आता या गोळाचा छान असं हातावर मळून घ्यायचा गोळा आणि मग याची भाकर थापून घ्यायची. तर अगोदर खाली पीठ टाकायचं आहे, केळी पावडरचं पीठ टाकायचं आहे आणि आता गोळा थापून घ्यायचा आहे. तर बघा मी अशा एका हाताने आता गोळा थापून घेते. काही अवघड नाही, खूप सोपी आणि साधी पद्धत आहे. ज्यावेळेस आपण साधी भाकर म्हणजे बाजरीची भाकर करतो त्याच पद्धतीचा वापर केलेला आहे. आणि थंड पाणी टाकलेलं आहे मी, गरम पाणी काही करायची गरज नाही आहे, तर मी थंडच पाण्याचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने भाकर छान मी थापून घेतलेली, बघू शकता बिलकुल तडे वगैरे पडलेले नाही आहेत. छान असं पीठ सॉफ्ट झालं होतं आणि छान अशी गोल भाकर तयार झालेली आहे. आता छान भाकर तयार झालेली आहे. आता आपण तव्यावर टाकून घेऊ आता. तर मी तवा अगोदरच गरम करायला ठेवला होता. तर बघा छान अशी सुपर छान भाकर झालेली आणि आता याला पाणी लावून घ्यायचं आहे.
आणि मी नॉर्मल अशी बारीकच केलेली आहे, तुम्ही तुमच्यानुसारच करा. आणि ही भाकर छान अशी गरम गरम छान लागते. हिचा जास्त करून गरम गरमच वापर करायचा खायला. तर आता दोन मिनटं शेकून घेतलेली, आता तिला पलटी करून घेते. तर बघा मी खालचा भाग असा दोन मिनटं शेकून घेतला, आता छान भाकर झालेली आहे मस्त. आता भाकर शिजते तोपर्यंत मी परत दुसरा एक गोळा आपला बाकी होता तर त्याचीसुद्धा भाकर तयार करून घेते. थोडंसं पीठ टाकायचं ताटामध्ये आणि आता ही भाकरसुद्धा थापून घ्यायची. तर तुम्ही ही भाकर दोन्ही हाताने थापली तरी चालेल किंवा एका हाताने थापली तरी चालेल, आपल्यावर आपण जेवढं पीठ सॉफ्ट केलं तेवढे भाकर पटकन तयार होते. आणि सॉफ्ट पीठ केल्यामुळे बघा बिलकुल असं चिरा वगैरे पडलेल्या नाही आहेत भाकरला. तुम्ही जर थोडं कडक पीठ ठेवलं किंवा निंबर पीठ ठेवलं तर त्याला तडे पडतील. तर पीठ अगोदर व्यवस्थित मळून घ्यायचं. तर छानच अशी ही सुद्धा भाकर झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपली जी अगोदरची भाकर होती तव्यावरती बघू आपण. आता तिला पलटी करायची आता. तर छान अशी बघा शिजलेली मस्त. आणि आता तिला तव्यावरच शेकून घेते मी. तर कमीत कमी दोन ते तीन मिनटं लागतील भाकर शिजायला. तर बघा छान अशी फुलते मस्त, बघू शकता तुम्ही. तर चम्मचच्या साहाय्याने खुरपणीच्या साहाय्याने असं दाबून धरायची, तिला प्रेस करत राहायची आजूबाजूला. तर बघा छान अशी टम्म फुगलेली बघू शकता तुम्ही. एकच नंबर भाकर तयार झालेली आहे. तरी आपण तिला आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर अशाच प्रकारे आता मी दुसरी भाकरसुद्धा तयार करून घेते. यालासुद्धा आता आपण वरून पाणी लावून घेऊ. सेम प्रोसिजर आहे जी पहिल्या भाकरीला जी आपण पद्धत वापरली तीच पद्धत याला सुद्धा आहे. आता याला सुद्धा दोन मिनटं शिजवून घ्यायची आणि नंतर दोन मिनिटांनंतर याला पलटी करून घ्यायची. खूप छान लागते ही केळी पावडरची भाकर, एकच नंबर लागते. तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत वापरू शकता किंवा हिरवी मिरचा ठेचासोबत किंवा तेल पाण्याच्या मिरच्यासोबत खाऊ शकता. अशी छान मस्त केळी पावडरची भाकर. आणि आपण रोज केळी आपल्याला खायला आवडत नाही तर आपण कधीतरी अशी भाकर बनवून जरी खाल्ली तरी आपल्याला जे शरीरात व्हिटॅमिन किंवा कॅल्शियम किंवा प्रोटीन जे कमी असतील तर ते सुद्धा भरण्याचं काम करते ही केळी पावडर. किंवा आपण रोज एक ग्लासभर दुधात जरी एक चम्मच पावडर घेतली तरीसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. तर अशी आहे केळी पावडर. तर आम्ही स्वतः घरीच बनवतो केळी पावडर. आमचा रिटेलचा पण बिझनेस आहे आणि होलसेलचा पण बिझनेस आहे. जर तुम्हाला कोणाला लागली केळी पावडर तर मग आम्हाला नक्कीच सांगा. तर माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी अकरा पंच्याऐंशी साठ सत्तर. तुम्ही या नंबरवर आम्हाला संपर्क करू शकता. तर बघा भाकर छान अशी टम्म फुगलेली आहे. आता याच्यासोबत आपल्याला मिरच्या करायच्या आहेत. तर बघा इकडे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि याला आता असे कट करून घ्यायची. सुरीच्या साहाय्याने बघा मी अशा कट करून घेते आणि मी अख्ख्याच ठेवणार आहे. तुम्ही तिचे काप बी केले तरी चालतील किंवा ठेचा जरी केला तरी चालेल, पण मी अख्ख्याच मिरच्या ठेवणार आहे. इकडे तवा गरमच आहे तर आपण आता या तव्यावरती तेल टाकून घेऊ. आता या तेलामध्ये मिरच्या छान अशा दोन मिनिटात तळून घेऊ. तवा गरम असल्यामुळे मिरच्या पटकन तयार होतील. बघू शकता तुम्ही थोडासा कलर पण चेंज झालेला आहे. तर अशा प्रकारे पलटी करून घ्यायच्यात पटकन. आणि आता याच्यात चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता परत मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. केळीची भाकर आणि मिरची खूपच छान लागते. तर मिरच्या खूप छान अशा तळल्या गेलेल्या बघू शकता तुम्ही. कलरवरूनच समजतं आपल्याला की आपली हिरवी मिरची तळली गेलेली आहे. आता त्याच्यात नॉर्मल मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे. तर थोडंसंच टाकायचं, जास्त नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका. तर मी नॉर्मल टाकणार आहे. शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे का तर की जो तिखटपणा आहे तर तो तिखटपणा कमी होतो. तर आता फक्त दोन मिनटं आपल्याला मिरची अशी मिक्स करून घ्यायची शेंगदाण्याच्या कूटमध्ये आणि मिरची छान अशी तयार झालेली बघू शकता तुम्ही. एकच नंबर मिरची पण तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊ. आता गॅस बंद करायचा आहे.
तर बघा इकडे आपला केळी पावडरची भाकर आहे आणि हिरवी मिरची, शेंगदाणा लावून मिरची एकच नंबर बेत झालेला आहे. मस्त उपवासासाठी तोंडाला पटकन चव येईल अशी केळी पावडरची भाकर आणि हिरवी हिरवी मिरची. आणि भाकर बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवते, खूपच मऊ झालेली आहे. मी तुम्हाला हातामध्ये दाखवते घडी करून. तर बघा छान अशी मऊ झालेली आहे, बघू शकता तुम्ही. एकच नंबर भाकर पण झालेली आहे, सगळ्यांनाच आवडेल अशी भाकर आहे. तर तुम्ही सुद्धा अशी भाकर करून बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला केळी पावडरची भाकर, तर ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.